नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण लहान बाळांकरता म्हणजे सहा ते चोवीस महिन्यांच्या बाळांकरता घरगुती पौष्टिक असे सेरेलॅक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, झटपट आहे, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम मी इथे घेतलेले आहेत मखाणे. तर हे जे मखाणे आहेत ना ते सुरुवातीला बघा असे नरम असतात, त्यासाठी आपल्याला हे मखाणे भाजून घ्यायचे आहेत. तर यासाठी इथे मी घेणार आहे दोन वाटी मखाणे. आता आपण हे मखाणे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी बघा गॅसवरती कढई गरम करायला ठेवली की त्यामध्ये टाकायचं दोन वाट्या मखाणे. हे मखाणे आपल्याला अगदी लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे मखाणे भाजून घ्यायचे आहेत. तर मखाणा खाण्याचे ना बाळासाठी खूप जास्त फायदे आहेत, जसे की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे, प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे. कॅल्शियम जे की हाडे मजबूत करतं, फायबर जे की पचनक्रिया सुधारते, त्यासाठी हे बाळाच्या शारीरिक विकासासाठी खूपच जास्त फायदेशीर आहे. तर पहा, मखाणे भाजताना ते अधूनमधून असे परतत राहायचे म्हणजे ते करपणार नाहीत, कारण मखाणे ना लगेच करपतात. लो गॅसवरती आपण हे मखाणे छान सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. लो गॅसवरती मखाणे भाजण्याकरता साधारणतः आपल्याला सात ते आठ मिनिटे लागतात, तेव्हाच ते छान अगदी कुरकुरीत असे होतात. तर पहा, इकडे आपला मखाणा आहे त्याचा कलरही चेंज झालेला दिसतोय, सोनेरी असा याला कलर आलेला आहे, म्हणजे समजायचं आपले मखाणे छान कुरकुरीत असे भाजले गेलेले आहेत. आता बघा, यामधला ना एक मखाणा घेऊन मी तुम्हाला दाखवते. तो मखाणा घेऊन असा हातावरती घेऊन फोडून बघायचा. मखाणे पटकन फुटले की समजायचं मखाणा अगदी परफेक्ट असा भाजला गेलेला आहे. तर बघा, मखाणा लगेचच फुटला म्हणजे तो छान कुरकुरीत असा भाजलाय. यानंतर आपल्याला घ्यायचे आहेत पोहे. दोन वाटी पोहे आपल्याला घ्यायचे आहेत. ज्या वाटीने आपण मखाणे मोजले त्याच वाटीने मोजून दोन वाटी पोहे घ्यायचे आहेत. जे पोहे आपण नाश्त्यासाठी वापरतो ना तेच वापरायचे आहेत. हे पोहे मी अगोदरच चाळून त्याचबरोबर निवडूनही घेतलेले आहेत. आता याच कढईमध्ये आपल्याला हे पोहेही भाजून घ्यायचे आहेत. पोहे देखील अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अधूनमधून बघा पोहे देखील असे परतत राहायचे म्हणजे ते एकसारखे असे भाजले जातात. पोह्यामध्ये देखील काही पौष्टिक तत्वे आहेत, जसे की फायबर आहे, प्रोटीन आहे आणि हे पचायलाही हलकं आहे. तर इथे आपण बनवतोय मखाणा पोह्याचे सेरेलॅक, म्हणजे मखाणाचे सेरेलॅक आपण आजच्या रेसिपीमध्ये पाहतोय. तर बघा, पोहे आपल्याला अगदी सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान कुरकुरीत असे होतात.
तर बघू शकता इकडे आपले पोहे जे आहेत ते सोनेरी असे झालेले दिसतात, त्याचबरोबर कुरकुरीतही झालेले दिसतात. बघू शकता अगदी परफेक्ट असे हे पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता बघा हातावरती तुम्हाला थोडंसं चुरूनही दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पोहे अगदी कुरकुरीत असे भाजले गेलेले आहेत. तर बघा हातावरती घेतल्यानंतर ना हे पोहे पटकन असे कुस्करले गेले, चुरले गेले, म्हणजे पोहे परफेक्ट भाजले. आता पोहे काढून घ्यायचे आणि याच कढईमध्ये आपल्याला घालायचे आहेत बदाम. तर इथे मी बारा बदाम वापरलेले आहेत. बदामासोबतच तुम्ही आणखीन काही ड्रायफ्रूट्स वापरू शकता, जसे की काजू असेल, पिस्ता असेल, अक्रोड असेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकता. बदामाचे देखील खूप सारे फायदे आहेत. यामध्ये हेल्दी फॅट्स आहे, प्रोटीन आहे, फायबर आहे. तर बदाम देखील आपले भाजून झालेले आहेत. तर बघा इकडे सर्व जिन्नस एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हे थंड होण्याकरता ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर बघा हे जिन्नस आणखीनच कुरकुरीत झालेले आहेत. पोहे त्याचबरोबर मखाणे देखील छान कुरकुरीत झालेले आहेत. आता आपल्याला ना हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं वापरलेलं आहे. तर जास्त क्वांटिटी आहे त्यामुळे मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये हे सर्व साहित्य टाकायचं आणि मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मोठं भांडं नसेल तर लहान भांड्यामध्ये तुम्ही दोन तीन बॅचेसमध्ये हे मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर बघा अगदी पावडर स्वरूपामध्ये हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ना हे चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा गव्हाच्या पिठाची जी चाळणी असते ना ती वापरायची आणि हे आपण बारीक करून घेतलेलं पीठ आहे ते आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा video कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलवर नवीन असाल आणि video आवडला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. तर बघा इकडे ना मी हे सर्व सेरेलॅक आहे जे तयार करून घेतलेलं ते चाळून घेते. तर पहा इकडे मी हे सगळं सेरेलॅक आहे ते चाळून घेतलेलं आहे. आता बघा यामध्ये ना काहीसे असे रवाळसर कण राहतात, त्यामुळे जरूर चाळून घ्या. तर बघा शेवटी मी तुम्हाला दाखवते असे रवाळसर कण राहतात, त्यामुळे जरूर चाळून घ्या. तर बघा इकडे तयार आहे आपलं घरगुती पौष्टिक सेरेलॅक. आता हे सेरेलॅक आपण एका हवाबंद डब्यामध्ये भरून घेऊयात. तर हे सेरेलॅक साधारणतः तुम्ही आठ ते दहा दिवस हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि प्रवासामध्येही हे सेरेलॅक तुम्ही घेऊन जाऊ शकता. फक्त तुमच्याकडे प्रवासामध्ये हे बनवण्यासाठी गरमागरम उकळलेलं पाणी असायला हवं. त्यामध्ये फक्त आपल्याला हे चमचाभर मिक्स करायचं आणि मग तयार होतं तुमचं मखाण्याचं हे सेरेलॅक.
हे सेरेलॅक बनवायची आणखीन एक दुसरी पद्धत आहे, म्हणजे शिजवण्याची पद्धत, ती मी तुम्हाला शेवटी सांगेन. तयार आहे आपलं हे मखाणाचं सेरेलॅक, पौष्टिक घरगुती सेरेलॅक. नक्की तुमच्या बाळासाठी आवर्जून बनवून बघा. यानंतर आता आपण हे सेरेलॅक शिजवून घेऊया. तर बघा, अर्धा ग्लास पाणी एका पातेल्यामध्ये मी घेतलेलं आहे. यामध्ये तयार केलेलं दोन चमचे घरगुती पौष्टिक सेरेलॅक घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गाठी किंवा गुठळी राहता कामा नये, सर्व एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरती हे सेरेलॅक शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, सर्व एकजीव असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबातच गाठी गुठळी वगैरे राहिलेली नाही. तर तुम्ही यामध्ये तूपही ॲड करू शकता, थोडंसं तूप टाकलं तरी देखील चालते. तर पहा, याला उकळी यायला लागलेली आहे. हे आपल्याला कंटिन्युअसली असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे ते छान एकसारखं असं शिजेल. तर बघा, इकडे याला उकळी आली की असं मिक्स करत राहायचं आहे. जर असं घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जास्तही घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे सेरेलॅक ठेवायचे आहे. तर पहा, सेरेलॅक इकडं आपलं छान शिजतंय. यामध्ये आपण साखर, गूळ काहीही वापरायचा नाही. जर तुमचं बाळ एक वर्षाच्या वरील असेल तर त्यासाठी तुम्ही यामध्ये थोडासा गूळ वापरू शकता. एक वर्षाच्या आतील जर बाळ असेल तर साखर, गूळ काहीही वापरू नका. तर बघा, इकडे आपलं सेरेलॅक आहे ते छान असं शिजलेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी झाली की गॅस बंद करून घ्यायचा. आता हे तयार झालेलं सेरेलॅक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, अशी कन्सिस्टन्सी आहे ते तोवरच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यानंतर हे आणखीनच जरासं घट्टसर होतं. तर हे सेरेलॅक आपण बनवलेलं आहे ते सहा ते चोवीस महिन्यांच्या बाळांकरता आहे. जर तुमचं बाळ एक वर्षाच्या खालील असेल, म्हणजे सहा महिन्यांच्या वरील असेल, त्यासाठी बघा यामध्ये गोडसर अशी चव येण्यासाठी तुम्ही थोडंसं केळी आहे ते हे सेरेलॅक थंड झाल्यानंतर यामध्ये थोडीशी केळी तुम्ही मॅश करून घालू शकता, म्हणजे तुमचं बाळ हे सेरेलॅक अगदी आवडीने खाईल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. video आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच काही सेरेलॅकच्या नाचणी सत्वाचा सेरेलॅक असेल, डाळ तांदळाचा सेरेलॅक असेल, त्याचे देखील मी video आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्कीच चेकआउट करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हो, चला बाय बाय.